नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सर्व पितृ अमावस्या येते आणि आपल्याला खास श्राद्धासाठी आपण तांदळापासून खास खीर बनवतो आणि खीर म्हटलं तर वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, पण खास पितृपक्षामध्ये खास तांदळापासून खीर बनवली जाते. तर आज तुम्हाला मी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यामध्ये खीर कशी बनवायची, अगदी झटकेपट बनणारी अशी खीर आहे आणि चविष्ट अशी बनते. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम मी 2 चमचे तांदूळ घेतलेले आहेत. आता इथे मी तांदळाचा जो वापर केलेला आहे तो कोलम तांदूळ घेतलेले आहेत, बघू शकता. अगदी ह्या मापाच्या चमच्याने मी हे 2 चमचे तांदूळ घेतलेत. तर ते तांदूळ काय करायचे, सर्वप्रथम एक रुमाल घ्यायचा आणि रुमालामध्ये हे तांदूळ आहेत हे सर्व व्यवस्थित पुसून घ्यायचे, जेणेकरून ह्याला धूळ वगैरे काही लागली असेल किंवा काही किंवा पावडर वगैरे मारली असते, त्याच्यासाठी ना आपण स्वच्छ हे पुसून घ्यायचे. आता हे पुसून का घ्यायचे, तर मी आता जर का आपल्याला खीर बनवायची आहे आणि अगदी आपण एंड टाईमला खीर ना बनवायला विसरून जातो, अशा वेळेस ना ज्यावेळेस आपल्याला तांदूळ धुवायचे असतात, सुकवायचे असतात आणि त्यावेळेस ना आपण अशी अगदी सोपी पद्धत केली ना तर चांगली. म्हणून मी स्वच्छ हे तांदूळ आहेत पहिले पुसून. आता अगदी तुमच्याकडे जर का भरपूर वेळ असेल तर तुम्ही स्वच्छ तांदूळ धुवून घ्या, त्यानंतर कोरडे करून घ्या, फॅनवर सुकवून घ्या एखाद तासासाठी किंवा अर्धा तासासाठी, त्यानंतर तुम्ही खीर बनवली तरीसुद्धा चालेल. पण आज मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला आज खीर दाखवणार आहे. आता हे सर्व तांदूळ आहेत हे मी पुसून घेतलेले आहेत. खीर बनवण्यासाठी मी एक पातेलं घेतले आणि ते आपण गरम करून घेतले. आता ह्यामध्ये आपण 1 चमचा तूप घालूया. ज्या चमच्याच्या मापाने आपण तांदूळ घेतले होते त्याच मापाने मी 1 चमचा इथे तूप घातलेला आहे. तूप आहे हे थोडंसं गरम करून घेतलं, त्यानंतर आपण ह्यामध्ये घालणार आहोत तांदूळ. आणि तांदूळ आहेत एखाद मिनिटासाठी आपल्याला तुपावर हे परतवून घ्यायचे, जेणेकरून व्यवस्थित असे भाजले गेले पाहिजेत. गुलाबी कलर येईपर्यंत आपण हे भाजून घेणार, जास्त आपल्याला भाजायचे नाही आहेत, नाहीतर ती करपण्याची शक्यता असते. हे मी खीर बनवण्यासाठी कोलमचा तांदूळ घेतलेला आहे. बरेच जण नव्याचे जे तांदूळ येतात त्याचीसुद्धा खीर बनवतात, त्याचप्रमाणे बासमती तांदूळ येतो त्याचासुद्धा इथे वापर करू शकता. पण तुमच्याकडे ना जे कुठले तांदूळ उपलब्ध असतील घरात ते तुम्ही तांदूळ घेतले तरीसुद्धा चालतील आणि त्याची खीर बनवली तरीसुद्धा चालेल. खूप छान अशी खीर बनते. आता एखाद मिनिटासाठी मस्त असे हे तांदूळ आहेत हे मी परतवून घेतले आणि बघू शकता हे तांदूळ आहेत हे तुपामध्ये फुलले आहे. तांदळाचा सुवास येईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचे आहेत. अगदी हलक्या हाताने आपल्याला ही तुपावर भाजून घ्यायचे. इथे मी साधूक तुपाचा वापर केला आहे. तुमच्याकडे जर का साधूक तूप नसेल तर तुम्ही इथे डालडासुद्धा वापरू शकता. आता 1-2 मिनटं मस्त असं मी हे परतवून घेतलेत आणि थोडासा कलर चेंज झालेला आहे, बघू शकता असा गुलाबी थोडासा कलर आला आहे. गुलाबी कलर येईपर्यंत मी तांदूळ भाजून घेतले. आता गॅस बंद करते आणि त्यानंतर आता हे तांदूळ आहेत हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर मी मिक्सरला हे फिरवून घेणार आहे. आता तूप हे गरम आहे, पातेलं देखील गरम आहे, त्याच्यासाठी ना हा आपल्याला चमचा आहे हा सतत थोडासा फिरवत राहायचा आहे, जेणेकरून जास्त तांदूळ करपता कामा नये. आणि त्याचप्रमाणे आपण काय करायचं आहे, आता हे तूप आहे ना हे एका साईडला करून हे तांदूळ आहेत हे एक साईडला करायचं आणि तूप देखील एक साईडला असं कॉर्नरला करून घ्यायचं. आणि जेवढं हे तूप बाजूला करून घेतलं आणि कोरडे जेवढे तांदूळ आहेत तेवढे आपण मिक्सरलाही फिरवून घ्या. मिक्सरला फिरवताना एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला हे एकदम मिक्सरला असं बारीक असं पीठ करायचं नाही आहे, जसा आपण रवा दळतो त्याच पद्धतीने आपल्याला मागे पुढे मिक्सरचं बटन करून आपल्याला हे तांदूळ दळून घ्यायचे. मिक्सरला तांदूळ आहेत हे मी फिरवून घेतलेले आहेत, बघू शकता इतके आपण हे तांदूळ आहेत हे जाडसर असे ठेवलेले आहेत. मागे पुढे बटन करून मी हे तांदूळ सर्व वाटून घेतलेत. आता इथे मी 2 चमचे तांदूळ घेतले होते, कारण मला ही खीर आहे ही कमी बनवायची आहे. तुम्हाला जर का जास्त क्वांटिटीमध्ये बनवायची असेल तर तुम्ही तांदळाचा वापर इथे जास्त करू शकता. आणि मी इथे ना दुधापासून बनवणार आहे, दूध आणि पाण्याचा वापर करणार आहे. त्याच्यासाठी मी पाव लिटर दूध घेतलेलं आहे. तांदूळ तर आपले मिक्सरला फिरवून जातात. आता इथे साहित्य आहे म्हटलं तर साहित्य आपल्याला जास्त काही खीरला लागत नाही, अगदी मोजकं साहित्य लागते. आणि इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेत. आता तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स घरामध्ये उपलब्ध असतील ते तुम्ही घेऊ शकतात, पण मी इथे मनुका घेतले आहेत, चारोळी घेतल्या आहेत, त्याचप्रमाणे काजू, पिस्ता आणि बदाम हे सर्व क्रश करून घेतलेले आहे. तर सर्वप्रथम आता हे ड्रायफ्रूट्स आहेत हे तुपावर थोडे आपण भाजून घेऊया. अगोदर ना मी तांदूळ जे भाजले होते ना तेच हे पातेले आणि त्याच्यामध्ये थोडंसं हे तूप आहे हे शिल्लक आहे, बघू शकता. आता ह्यामध्ये मी 1 चमचा पुन्हा तूप घालते. तूप आहे हे थोडंसं गरम करून घेतलं आणि त्यानंतर हे सर्व आपण ड्रायफ्रूट्स आहेत हे तुपावर परतून घेऊया. अगदी आपल्याला अर्धा सेकंदासाठी हे आपल्याला ड्रायफ्रूट्स आहेत हे परतवून घ्यायचे, जास्त आपल्याला परतवून घ्यायचे नाही आहेत. तर सुकामेवा आहे ह्या तुपावर मी परतवून घेतलेला आहे. आता जे आपण तांदूळ मिक्सरला फिरवून घेतले होते ते सर्व घालूया, म्हणजे जो आपण तांदळाचा रवा बनवला होता तो घालूया आणि तो सुद्धा आपल्याला आता परतवून घ्यायचा आहे. तर हे तुपामध्ये 1-2 मिनिटासाठी मस्त असं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा सुवास आहे ना खूप सुंदर येतो आणि मस्त असं तुपामध्ये ना हे एकजीव होतं आणि टेस्टी अशी खीर बनते. आता ही प्रोसिजर आहे ही आपल्याला सर्व मंद आचेवर करून घ्यायची आहे, जेणेकरून ड्रायफ्रूट्स घातले आहेत त्याचप्रमाणे आता आपण तांदळाचा रवा केलेला आहे तो करपू नये. आता 1-2 मिनटं मस्त असं परतवून घेते. आता इथे ना मी प्रमाण खूप कमी घेतलेलं आहे तांदळाचं, मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. कारण काय होतं, आपण तांदळाची खीर आहे ही श्राद्धासाठी जी आपण बनवतो ती खूप पातळ अशी बनवली जाते आणि आपण ज्यावेळेस बनवतो आणि पूर्ण थंड झाल्यानंतर ही खीर आहे ही थंड झाल्यानंतर अगदी ह्याला जाडसरपणा येतो, म्हणून आपण इथे तांदळाचं प्रमाण आहे हे नेहमी कमी घेतो. तांदूळ आणि ड्रायफ्रूट्स आहेत मस्त तुपार मी परतवून घेतलेत. आता ह्यामध्ये मी 1 कप म्हणजे जवळजवळ पाव लिटर दूध गरम करून साई सागट घातलेला आहे. त्याचप्रमाणे मी अर्धा कप इथे पाण्याचा वापर करणार आहे. अगर तुम्हाला नुसतं दुधावर ही खीर बनवायची असेल तर तुम्ही इथे दुधाचाच वापर करा, पाणी नाही घातलं तरीसुद्धा चालेल. पण मी दूध आणि पाणी असं मिक्स करून नेहमी खीर बनवत असते आणि अशी टेस्टी आणि मस्त अशी श्राद्धासाठी ही खीर आहे ही रेडी होते. मीडियम गॅस ठेवून आपल्याला ही आता खीर आहे ही शिजवून घ्यायची आहे, कारण तांदळाचा आपण रवा बनवलेला आहे आणि रवा थोडा शिजायला ना एक 5 मिनटं तरी जातात, त्याकरता ही मीडियम गॅसवर आपण हे तांदूळ आहेत हे सर्व शिजवून घेणार आहोत. दुधाला मस्त असा उकळा येतोय. आता ह्यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे, जेणेकरून कुठलाही गोड पदार्थ असो त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं ना का ते अतिशय असं चविष्ट असा हा पदार्थ बनतो. मिक्स करून घेऊया आणि ही प्रोसिजर आहे आपल्याला सर्व मीडियम गॅसवरच करायची आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण तांदूळ जो घातला आहे तो जेणेकरून आपल्या ह्या पातेल्याला लागून.
ह्या अगोदरसुद्धा आपल्या चॅनलवर पितृपक्षातल्या बऱ्याचशा अशा मी रेसिपी बनवलेल्या आहेत. अगदी घरगुती साहित्यामध्ये असतात आणि साध्या आणि सोप्या असतात आणि चविष्ट अशा बनतात. तर जर कोणी चॅनल नवीन असेल आणि अजून कोणी जर का जुन्या आपल्या व्हिडिओ बघितल्या नसतील तर त्यासुद्धा बघून घ्या. आता तांदळाची ज्यावेळेस आपण खीर बनवतो ना त्यावेळेस नेहमी इथे साखरेचा वापर करत असतो, गुळाचा वापर करायचा नाही आहे. आणि ज्यावेळेस ना तांदूळ हे पूर्ण शिजल्यानंतर, म्हणजे आपण जो रवा केलेला आहे तांदळाचा तो पूर्ण शिजल्यानंतरच आपल्याला साखर घालायची इथे. आणि गुळाचा वापर केला तर ही खीर आहे ही फुटण्याची शक्यता असते. आणि जर का तुम्हाला गुळाचा वापर करायचा असेल तर ही पूर्ण जी खीर ज्यावेळेस रेडी होते त्यानंतर थोडी थंड झाल्यानंतर इथे तुम्ही गुळाचा वापर करू शकता. कारण इथे आपण दुधाचा वापर करतो त्याच्यामुळे गूळ आणि दूध एकत्र आल्यानंतर हे दूध आहे ही फाटण्याची शक्यता असते. आता ही मस्त अशी ही मी खीर आहे ही शिजवून घेतलेली आहे. आता इथे मी साखरेचा वापर करणार आहे. तर जवळजवळ मी पाव वाटी इथे साखर घेतली आहे. तुम्ही तुमच्या इथे आवश्यकतेनुसार साखरेचा वापर करू शकता. मिक्स करून घेऊया. इथे ना मी आता केशर लिक्विड आहे माझ्याकडे, मी ते घालणार आहे. ह्या केशर लिक्विडमध्ये ऑलरेडी वेलची पावडरचा वापर केला असतो, त्यामुळे मी ती वेलची पावडरचा वापर करणार नाही आहे. आणि जर का तुमच्याकडे केशर नसेल किंवा तुम्हाला केशर घालायचं नसेल तरीसुद्धा हे ऑप्शन आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. तुम्ही इथे वेलची पावडरचा फक्त वापर करू शकता. आणि ज्या वेळेस ना आपण तांदूळ मिक्सरला फिरवले होते त्यावेळेस तुम्ही तिथे वेलचीचे एक 3-4 वेलची घातल्या ना त्याच्यामध्ये, तर इथे मिक्सर त्यावेळेस फिरवून घ्यायच्या. मस्त अशा तांदूळ आणि वेलची ही वाटली जाते. आता हे बघू शकता अगदी खीर आहे ही मस्त अशी मी शिजवून घेतलेली आहे, जाडसर अशी झाली आहे. अजून इथे थंड झाल्यानंतर ह्याला दाटसरपणा येणार आहे आणि तांदूळसुद्धा मस्त असे शिजलेले आहे. तिला उकळा घेतलेला आहे. पुन्हा आपण केशर टाकला आणि केशर टाकल्यानंतर मस्त असा एक उकळा घेतला. आता मी गॅस बंद करते आणि बघू शकता खीर अशी मस्त अशी रेडी झाली आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि दाटसरपणासुद्धा आलेला आहे. आता पूर्ण ही थंड झाल्यानंतरच आपण बाउलमध्ये सर्व करूया, म्हणजे तुम्हाला समजेलच की किती ह्या खिरीला दाटसरपणा येतो. पूर्ण थंड करून घेतली आणि मस्त अशी दाटसर अशी खीर रेडी झालेली आहे. बघू शकता अजून ही थोडीशी गरम आहे, अजून जास्त ही पूर्ण थंड झाल्यानंतर ह्याच्यात आणखीन जाडसरपणा येतो. आता जर का ह्याच्यामध्ये तुम्हाला जास्त अशी जाड वाटली तर ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं गरम पाण्याचा किंवा दुधाचा इथे पुन्हा वापर करू शकता. पण ज्यावेळेस आपण श्राद्धाला खीर बनवतो ती थोडी पातळच असते, एकदम जाडसर अशी खीर नसते आणि सुंदर अशी झाली. आता येत्या रविवारी पितृपक्षासाठी खास पानावर ठेवण्यासाठी अशा पद्धतीने खीर करून बघा. आणि आपल्या चॅनलवर खूप छान असा तुम्ही सपोर्ट दिलेला आहे, सहकार्य केलेला आहे, त्यामुळे 5000 सबस्क्रायबर आपले पूर्ण झालेले आहेत. असं सहकार्य पुन्हा माझ्यासोबत राहू दे. ही सर्वात महत्त्वाची टीप म्हटली तर मी इथे 2 ते 3 चमच्याचा तांदळाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जास्त जर का खीर बनवायची असेल तर तुम्ही तांदूळचा जास्त वापर करू शकता. आणि इथे कुठलेही तुम्ही घरगुती तांदूळ घेतले तरी सुद्धा चालेल. मस्त अशी ही खीर रेडी होते. श्राद्धासाठी तांदळाची खीर आहे ही रेडी झालेली आहे, खूप सुंदर अशी झालेली आहे.
आजची रेसिपी जर का आवडली तर एक मस्त अशी कमेंट करा आणि तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनपूर्वक आभार. आणि व्हिडिओ आवडला तर भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. आणि कोण जर का चॅनलवर नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.